हौशी हौशीने वॉशिंग मशीन तर घेतली, पण स्वच्छ कशी करायची हे माहिती नव्हतं. मी तर वरवरच स्वच्छ करत राहिले, पण काही दिवसांनी ना कपड्यांचा वास यायला लागला घाण असा आणि कपडेसुद्धा पांढरे पडायला लागले. तर आहोंनी विचारलं, काय गं मशीन स्वच्छ करते का? तर म्हटलं हो, बघा किती स्वच्छ आहे. पण जेव्हा या ठिकाणी फिल्टर खोलून बघितलं तर इतकी घाण झालेली आहे. तर टप अजिबात क्लीन केलेला नव्हता घेतल्यापासून, कसं करायचं माहीतच नव्हतं. तर आहोंच्या म्हणण्यानुसार हे क्लीनमोचं प्रोडक्ट मागवलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 पावडरच्या पुढे आलेले आहे. ते आरामात तुम्हाला वर्षभर जातात. 3 महिन्यातून एकदा टाका आणि गरज असेल तर महिन्यातून एकदा टाकली तरीसुद्धा चालणार आहे. फक्त पुडी फोडायची, अशा पद्धतीने टाकून द्यायची. सर्फ टाकता तिथं टाकली तरीसुद्धा चालेल की टॉप लोड फ्रंट लोड दोन्हीला पण ही चालून जाते. आणि ऑटो टब क्लीनचं ऑप्शन मी चालू करून दिलेलं आहे. आणि मशीन बघा काही वेळानंतर आपोआपच तुमच्या आतून एकदम चकाचक होऊन जाते. जो काही कपड्याचा उबट घाण वास येत होता तो सुद्धा येणार नाही, कपडे पांढरे पडणार नाही. खारं पाणी असेल आणि मशीनची लाईफ जर वाढवायची असेल तर नक्की हे प्रॉडक्ट ऑर्डर करा. हवं असेल तर कमेंटमध्ये लिंक किंवा PP.